चिंचपूर घरफोडीचा छडा, गॅस गोडाऊनमधून चोरलेल्या एकशे तीस टाक्यांसह एक आरोपी जेरबंद, नऊ जणांची टोळी निष्पन्न. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथील भारत गॅस गोडाऊनमधील घरफोडीचा छडा लावला आहे.
या प्रकरणी पोलिसांनी एकशे तीस गॅस टाक्यांसह एक आरोपीला धाराशिवमधून अटक केली असून एकूण नऊ आरोपींची टोळी निष्पन्न झाली आहे. जप्त केलेल्या गॅस टाक्यांची किंमत पाच लाख वीस हजार रुपये आहे. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी चिंचपूर येथील भारत गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून गॅस टाक्या चोरण्यात आल्या होत्या. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला. या पथकाने राजेंद्र गुलाब काळे या मुख्य आरोपीला धाराशिव येथून पकडले. चौकशीत त्याने इतर आठ साथीदारांच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी चोरी केलेल्या गॅस टाक्या राहुल हनुमंत चेडे याच्या ताब्यातून जप्त केल्या असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिले.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस I Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
या कारवाईमुळे जिल्ह्यातील घरफोडीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यात यश आले असून पाथर्डी पोलीस पुढील तपास करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.